नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल या ठिकाणी वाजला आहे आणि आत्ता सध्या सोलापूर लोकसभेची बहुचर्चित होती. त्या लोकसभेच्या सोलापूर लोकसभेच्या अनुषंगानं या ठिकाणी सरळ सरळ दोन लढत सुरू आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप दोन्ही उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेत. काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या ठिकाणी त्यांची उमेदवार अगोदर जाहीर झाली आणि भाजपकडून असणारे ते माळशिरसचे आमदार राम सातपुते त्यांची उमेदवार या ठिकाणी जाहीर झाली आहे. आपण खऱ्या अर्थानं त्या खऱ्या अर्थानं जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांचं ते काम सुरू असते, परंतु लोकभावना नेमक्या काय आहेत, लोकांचे प्रश्न काय आहेत, त्या गोष्टी जाणून घेऊन मी सध्या बेगमपूर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी पारावरती काही बुजुर्ग मंडळी आहेत, काही युवक मंडळी आहेत, हनुमान चौकाच्या पारावरती आहे आणि त्यांच्या गप्पा सुरू आहेत.
माळशेजचे नाहीत ते माडे बीडचे आहेत. हनुमान चौकाच्या पारावर वाचनालय शेजारी.
तर नेमके त्यांच्या भूमिका काय आहेत, आपल्या खासदार कसा असावा, खासदारकडून काय अपेक्षा आहे त्या जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव आपलं?
हॅलो, नमस्कार सर. मी विजय वाघमारे, घोडेश्वर राहणार.
बोला की. बरं
मी आमदार प्रणितीताई शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
बरं,
ही ज्येष्ठ नागरिक चार आहेत पाठीमाग माझ्या, वडीलधारी माणसं आहेत. ही इतर समाजातली, इतर जातीतली आहेत, पण वैयक्तिक प्रत्येकाचं मत असतंय जाती धर्मावर चालणारं.
हां, बरं बरं,
त्याच्यामुळं मी यांचा काय वडीलधारी असताना मी त्यांच्या मनातलं काय बोलू शकत नाही. पण माझं जे काय स्वतःचं मत आहे ते आमदार प्रणितीताई शिंदेच्या खंबीरपणे पाठीशी आहे मी.
बरं, का प्रणितीताई शिंदेच का म्हणून?
अहो काय सांगायचं तुम्हाला, ह्याच्या अगोदर जय सिद्धेश्वर स्वामी दिला आम्हाला, बिगर दाखल्याचा दिला, त्याच्या जातीचा दाखला मिळाला नाही अजूनपर्यंत. इलेक्शन दुसरं आलं लोकसभेचं.
बरं,
असं कुठे या भारतात आहे का हो लोकशाहीमध्ये?
अनुसूचित जातीने त्यांचा जो दाखला होता त्यांचा तेच मिळालं.
ती कुठल्या जातीचा आहे मी म्हणणार नाही, त्यांच्या जातीचा पुरावाच नाही तर तुम्ही खासदार दिला कसा या देशाला? त्याला बी दिलं, सहकार्य केलं लोकांनी.
म्हणजे भाजपचे जे काही उमेदवार दिले त्यांच्याकडून काम तुम्हाला झालं नाही.
मी पक्षाच बोलणार नाही, हां उमेदवार नावासहित बोलतो मी, उमेदवार आहेत ते, पक्षाच बोलणार नाही मी.
म्हणजे जे उमेदवार असतील तर लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्यांच्याकडून, हां, त्यांच्याकडून काम काय झालं नाही असं म्हणायचं मला.
अहो काय एकदा आली इथं फक्त इलेक्शनची प्रभात फेरी म्हणून त्यांची, ही दोन माणसं आली नाही.
बरं,
शरद बनसोडे बी आलं नाही, नाच्या माणूस, मी नाच्या म्हणतो त्या माणसाला, का तर ते एक कलाकार आहे.
बरं, ठीक आहे. काय प्रश्न आहे तुमच्या भागातले इकडे साधारण?
अहो कधीच आला नाही गावाला भेट द्यायला.
प्रश्न काय आहे तुमच्या भागातले? प्रश्न काय, अडचण काय?
प्रश्न काय आहेच काय, दिवाबत्ती, रस्ते, लाईट, पाणी, वीज हीच असते. जनतेचा प्रश्न काय असणार दुसरे?
साधारण जे खासदार म्हणून असतात त्या खासदार प्रश्न मोठे पण असतात.
ताईच आमच्या आहेत आणि ताईच्या वडिलांनी सुद्धा देशासाठी कार्य केलेले आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री आहेत ती, माजी वीज मंत्री आहेत ती, आणि राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा झालेले आहेत ती.
मुख्यमंत्री राहिले, बरोबर, त्यामुळे तुमचं ठरलंय ताईचे.
फिक्स आणि फिक्स. आमच्या नाट्यावर सुरी जरी ठेवली तर आम्ही बदल होणार नाही.
ठीक आहे. काय बुजुर्ग मंडळी आहेत.
अजून काय सांगू द्या.
नमस्कार,
नमस्कार.
काय नाव बाबा?
सांगितले एकदा, बोलले तुम्हाला.
नाव नाव
नाव नाव सांगितले.
कधी चांगले?
इथं बोबाळ पुढं मागल्या आठवड्यात.
नाही हो, आम्ही आत्ता आलोय.
अरे तुझ्यासारखी घेऊन गेली आमच्याकडं.
असं बोला की काय त्याला फक्त.
मला का ती बोलायला येत नाही, सांगायला येत नाही.
बर, निवडणूक तर आहे आता.
निवडणूक असेल काय बघेल त्याला.
हां, मग आता तर खासदारकी निवडणूक आहे.
बर.
भाजपचा एक आहे आणि काँग्रेसचा एक जण आहे.
बर.
काय कोणाला मत आहे द्यायचं, काय ठरलं काय?
ते आल्यानंतर बघू पुन्हा.
मग तुमच्याकडे पण कोण आलंच नाही आणखीन?
कोण नाही आलं ते कोणा काही झालं नाही, कोण झालं नाही तर कोणाला म्हणून सांगायचं आम्ही.
बरं बरं. काय बरं बरं. काय इथले, हां, इथल्या अडचणी काय भागातल्या तुमच्या काय?
आता अडचणी कशा जायच्या सगळ्या भागातल्या, आता त्यांनाच विचार पडेल सल्ला.
हां, आपल्या अडचणी त्यांना सांगायला लागतील की.
आम्ही ते आता काय सांगायचं त्यांना, सांगून बी तसंच आहे, न सांगून बी तसंच आहे.
हां, बरं बरं. मग ती मोदी माहिती असेल तुम्हाला?
हां. नाही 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 नाही, मोदी माहीत नाही आणि कुठला ती बारा भानगडी ते कुणालाच माहीत नाही आम्हाला, बघितलंच नाही तर काय सांगावं.
बरं
मोदी म्हणते ती एवढंच कराय,
बरं बरं. मोदीचं काहीच माहीत नाही.
काहीच माहीत नाही.
मग ते पेन्शन येणं, बाकीचं दवाखान्याचं मोफतचं काय, रेशनला मोफत मिळते, त्याचा काय हा लाभ आहे नाही काय?
त्याचं काही लाभ नाहीच.
बरं. मग ते 2000 रुपये मिळत नाही का द्यायचं?
मिळते ते ही.
बरं.
4 महिन्याला एकदा मिळते ते काय का अजून 2 महिन्याला मिळते ते?
हां हां, 4 महिने एकदा ते. नाही नाही, 4 महिन्यातनं 2000 आहेत.
तेच मी म्हणतो. आता मिळून बी किती वर्ष झालं, किती महिने झालं, 4 महिने होऊन गेलं,
4 मिनिट
बरं.
मग अजून पत्त्या नाही त्याचा.
हां हां
मग कोणाला नावं ठेवायचं, कोणाला चांगलं म्हणायचं?
हां.
सरसकट चाललं आहे तुमचा खेळ चालू द्या म्हणायचं, द्या सोडून सगळे.
पण त्यांचा खेळ आपल्या जीवावर चाललाय की.
अरे आपल्या जीवावर चाललं असलं तरीसुद्धा बघा कसं असतंय, देवाघरला देव जातो क्षमा मागासाठी, मग त्या टायमाला त्याची आठवण होती.
हं, हं.
आता काय आठवण होते त्याची? मग आता निवडणूक उद्या आहे म्हणताना नाही येणार आठवण.
मग आता आली आठवण तरी आली का आता किती महिनाभर राहील निवडणूक.
हा, मग तीच म्हणतो ना, तोवर येत नसते.
बरं बरं. आलं तरी काय विचारणार त्यांना?
मग बघा त्यावेळेला बघू काय ना काय ना आल्यावर विचारू काय डोक्यात येईल ते.
तरी काय विचारणार त्यांना आपलं सांग? म्हणजे आणखीन काय ठरलं नाही तसं?
आणखी काय ठरायचं आहे, नेते तसं आहे, बारा आहे, वाईट आहे, ती तकडं लांबच आहे, तिथे आम्ही लांबच आहे.
म्हणजे भाजप, काँग्रेस. बरं बरं.
मग काय बोलायचं काय कोणाला आणि काय सांगायचं कोणाला सांगा.
ती आपली जे तुमचं बोललेलं ऐकते ती बघते ती, मग त्यांना काय सांगताल या म्हणून?
बघू दे काय सुद्धा आल्यावर तर बघू त्यांना सांगू.
मी या म्हणून तर सांगताल त्यांना, इथं या आमच्या गावात म्हणून तर.
आ नाही नाही नाही, ती सांगणार सांगते ती की मस्ती कराय ती एकाच.
बरं, हाय त्या गावात तुमच्या?
हां, सरपंच आहे ते, मेंबर आहे ते 11, इथं काय कमी आहे ते होय.
हां. बरं.
हां, मग आल्यानंतर ती सांगते ती घ्या लिहून शिनी बोला काय बोलायचं ती सांगा.
मग त्या पद्धतीने चाललंय म्हणायचं.
हां, त्या पद्धतीनं आहे, तर काय
त्यांना ऐकायला येत नाही.
हां,
त्यांना ऐका येत नाही,
जरा कमी येते, कमी येते,
माझ्यावर जायची.
ऐकायला कमी येते.
तरी पण बोलते ठळक.
बोलते, थांबा.
जरा पुढं मागे तर राहील.
राम राम.
ऐकू येत नाही मला.
राम राम म्हणलं, राम राम.
राम राम.
हां, निवडणूक आहे ते आता, मतदान, मत आले, मत.
ऐकू येत नाही व.
मत आहे ते, मत आता, मत. मशीन आहे की?
मिशीन म्हणाय नाही त्यांना, कानात घाला म्हणाय त्यांना.
मशीन घाला की ते?
कानात घाला म्हणलं कळते कशात काय घालायचं.
मसाला नाही त्यात.
ती गरगर गरगर करते.
त्यांच्याकडे बोला, काय बोलायचं आहे?
मत आले ते आता, मत आले ते का?
मत आले ते.
हां हां, मग कुणाला द्यायचं काय? कुणाला द्यायचं आहे? कुणाला मत द्यायचं आहे?
तुम्ही आता ते विचारल्यावर तुम्हाला काय सांगावं, आमच्या मनावर होणार आहे ते.
हां, तेच की, पण काय ठरलं नाही काय?
हा,
ठरलं का नाही? मोदीचं आहे, ह्याचं आहे, त्याचं काय?
हे बघा, आम्हाला कोण चांगलं बघतंय त्याला आम्ही टाकणार आहे, कोणाला टाकत नाही.
हां, बर. कोण बघतंय मग चांगलं आता? कोण बघतंय, कोण बघतंय?
बघणार ज्याच्या ज्या आत्म्याला माहीत आहे, कोणाला दुसऱ्याला माहीत पडत नाही.
हां, बर
त्या स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथं बुद्धी देतं आहे कोणाला टाकायचं आहे.
बर. म्हणजे मग काय विकासाचं काय?
हा, पुढारी लय येत्यात.
बर
हा, हे टाक ते टाक, एवढं देत ते दे. तसं काय होतं, आत्मा ज्या ठिकाणी जातं आहे तो बोलतंय बरोबर.
बर
ज्याचं खाल्लंय त्याचं केल्याशिवाय भाग नाही.
बर बर. कोणाच खाल्लं बिल्लं काय?
तसं सांगत नाही,
बर बर. मग विकासाचं काय?
तसं होत नाही.
बरं, ते काँग्रेस भारी होतं का भाजपचं होतं काय?
नाही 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 नाही, तसं होतच नाही.
हां,
तुम्ही अंदाज काढता का आमचा? नाही जमत.
बर.
आहे तो राजकारण आहे. तुम्ही काय बी करताल, काय बी करताल, पण ज्याला काय कळतंय त्याला आज जन्मामध्ये कोण येडं राहिलेलं नाही, एकदम हुशार आहेत.
तर जनता सुधारली. हम्म.
मग पहिले म्हणतात ओळख द्या, अमुक द्या. ज्याच्या आत्म्याला माहीत आहे कोणाला टाकायचं आहे, तुम्ही काय केला, तुम्ही का आला, हे आम्ही ओळखतोय.
हां.
कोणत्या तर पार्टीने पाठवलं आहे.
खरं तर ही खरं गावगाड्यातली जनता आहे, बुजुर्ग मंडळी आहे, जे आपण म्हणतो अनुभवाचे बोल आहेत. खरं तर ह्यांच्या मनातलं बोललं आहेत. हे जे म्हणतात ते खरंच खूप विचार करण्यासारखं आहे. कारण आज पद्धतीनं जर लोकांकडे बघितलं तर सरकारबद्दल असणारी अनेक ठिकाणची नाराजी आहे. त्यांच्या ज्या भौतिक गरजा असतील, सोयीसुविधा असतील, त्या मिळत नाहीत. आणि ते मिळत असताना ही पोटतिडकीने जी नागरिक बोलत आहेत ते खरं वास्तव आहे. ह्यांचं जे म्हणणं आहे कोणाकडून आलं आहे, खरं तर आम्ही कोणाकडून आलोच नाही, तर आम्ही जे आहे ते कौल जाणून या ठिकाणी जाणून घेतोय.
तालुक्याचं शेवटचं गाव आहे, मिळतच नाही ना.
या ठिकाणी नमस्कार, काय ना?
नमस्कार. ज्ञानेश्वर गजेंद्र क्षीरसागर.
बर,
इथं लाभच मिळत नाही शेवटचं गाव आहे तालुक्यातलं.
बरं, दोन वेळा भाजपचा लोकप्रतिनिधी होते, काय प्रश्न सुटले का त्यांच्याकडून?
हां, मतदान घेऊन गेले ते अजूनपर्यंत आलेच नाहीत.
बरं, मग आता काय ठरलं? भाजप काँग्रेस आहे, इकडून तिकडून काँग्रेसचे प्रणिती आहेत, तिकडून भाजपचे आमदार राम सातपुते, दोन्ही आमदार आहेत तिथं.
आता ही तुम्हाला काय सांगेल साहेब, आत्तापर्यंत मतदान जे घेऊन गेले आणि ह्याच जागाला सभा झाली, अजूनपर्यंत आले नाहीत, आलेच नाहीत.
बरं, स्वामी आलेच नाही तिकडं, महाराज आले नाहीत. महाराजांनंतर जे प्रतिनिधी कोण असतील ते कोण?
आता इथं जनता आपल्या गाववाले काय ठरवेल ते आता काय नाही नाही नाही
तुमचं काय ठरलं नाही का तसं? मग कुठलं सरकार बरं वाटतं? भाजपचं बरं वाटतं का काँग्रेस बरं वाटतं काय?
नाही नाही आता ते गाववाले काय ठरवेल ते.
तर तुमचं म्हणणं काय, तुम्ही मत देणार आहे काय ते?
नाही नाही, गाववाले ठरवेल ते हो.
शिकडं आणखीन काय तरुण मंडळी? नमस्कार, या पुढे या.
नमस्कार.
काय निवडणूक आले, काय वातावरण आहे काय?
वातावरण काय चांगलंच आहे.
बरं, कोणाला चांगलं आहे?
हां,
कुणाला चांगलं आहे? म्हणजे मतदाराला चांगलं आहे का उमेदवाराला चांगलं आहे? म्हणजे हां, मतदाराला चांगलं आहे, उमेदवाराला नाही.
मतदाराला चांगलं आहे, उमेदवाराला नाही चांगलं. नाही.
का वाईट अवस्था आली उमेदवारांची अशी?
हां
उमेदवारांची अवस्था जरा वाईटच वाटते अशी.
हां
आता तुमची तर दोन आपलं सोलापूर लोकसभा आहे, त्याच्यात काँग्रेसकडून प्रणिती शिंदे उभं राहिले आणि भाजपकडून आमदार राम सातपुते उभे आहेत.
हां. बर,
काय वाटतंय कसं?
टाकूया सातपुत्याला मतदान सगळ्यांनी.
होय, बरोबर.
हां,
का सातपुतेंना निवडून द्यावं असं का वाटतं काय?
म्हणजे भाजप चांगला आहे.
म्हणजे भाजप म्हणून का भाजप?
हां,
बरोबर. म्हणजे भाजपचं लयच लोक म्हणते ते काय महागाई वाढवली आहे, शेतीमालाला भाव नाही, असं नाही.
काय लोक म्हणते ते, काय लोक तसे म्हणते ते.
बरोबर. तुमचं म्हणणं भाजपला द्यावं असं का वाटतं ते?
माझं म्हणणं जरा बाहेर चांगले केले म्हणून भाजपला द्यावं म्हणतोय आम्ही.
बाहेर म्हणजे कुठं बाहेर?
म्हणजे रस्ते बिस्ते जरा चांगले केले ते.
हां, नाही तो खरं तोही मुद्दा चांगला.
हां हां
गडकरींचे जे रस्ते आहेत ते रस्ते चांगले केलेत ते, पण मग महागाई वाढलेली आहे, महागाई वाढली त्याबद्दल काय?
हां. महागाई काय मग सगळ्याला वाढली का? आम्हाला एकट्याला वाढली आहे काय?
म्हणजे सगळ्याच म्हणणं तसं आहे काय?
हां हां हां.
सगळ्याच म्हणणं तसं आहे. पण जाऊ दे, म्हणजे तुमचं ठरलं आहे आपलं द्यायचं ते. नमस्कार, काय नाव?
नमस्कार नमस्कार. बाळूलो जमदाडे.
बरं बरं. काय मतदान वातावरण काय?
मतदान सध्याला प्रणिताकडं.
बरं, कशासाठी प्रणित काय?
स्थानिक उमेदवार आहे ती.
मग आता स्थानिकचा तुम्ही मुद्दा म्हणताय तर आपले नरेंद्र मोदी ते वाराणसीतून उभं राहतात, आपले राहुल गांधी कुठून उभं राहतात?
हां हां. वाराणसी. ते अमेठीमधनं.
अमेठीतून उभं राहते. सोनिया गांधी रायबरेलीतून.
ते रायबरेली.
मग ते कशाने काय काय?
आपण सध्या स्थानिक ताई कसं आहे, आपल्याला हाक मारलं येते ना.
हा, म्हणजे आपल्याला हक्काची वाटते काय?
हां.
बरं, ह्याच्या अगोदर ताईंनी काय प्रश्न सोडवले का तुमच्या इकडचे काय?
आलते इकडं, दोन तीन आलते.
बरं बरं बरं.
इथं ते रस्त्यावर रस्त्यावर होते ना,
त्यांच्या वडिलांनीच केलेला विकास आहे सगळा,
हां, बरं
तर मुद्दे होते. मग आमच्या तालुक्यात आमदार होते.
जिल्ह्यातच केलेला विकास त्यांच्या वडिलांनी आहे, शिंदे साहेबांनी.
आमदार साहेबांना लोक लय आंदोलन केले
ह्याला मी पुरावा आहे म्हणावं, विजय वाघमारे.
बरं बरं.
तर कोण झालं नव्हतं. मग सर्व्हिस रस्ता म्हणा, हे रस्ता म्हणा,
हां हां
जी विकास जिल्ह्यात झाला आहे ते शिंदे साहेबांनी केलेला आहे.
ताईनं विधानसभेत मांडले होते मुद्दे.
हां, विधानसभेत मांडलेत मुद्दे.
मग स्थानिक लेवल
ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये त्या मराठा प्रश्न कुठं हे वाटतोय काय?
वाटते मिळाला पाहिजे त्यांना आरक्षण.
बरं. मग ते भाजपनं थोडं हे केलं सर्व.
भाजपनं ते त्यामुळे ते झाले ना.
हां,
यावर परिवर्तन पाहिजे, ताई पाहिजे आता.
ताई तुमचं ठरलंय म्हणा काय ते.
माझंच झालं.
तिकडे आणखीन काय युवक आहेत?
बोला की.
नमस्कार, काय एक युवक म्हणून काय प्रतिक्रिया वाटते लोकसभा निवडणूक सुरू आहे ठिकाणी?
नाही, चांगलं आहे सध्या भाजपला बेगमपुरात वातावरण एक नंबर आहे.
बर.
कारण का विकास म्हणजे डायरेक्ट केंद्रातून आज हर घर नळ नळ योजना असू द्या, आज 4-4.25 कोटी रुपये बेगमपूरसाठी, 2-2.5 लाख लिटरची टाकी, पाण्याचा प्रश्न भरपूर मोठा होता बेगमपूरसाठी, केंद्राची योजना लागू झाली काय, आणि हागणदारी मुक्त गाव
हां. जे केंद्राची योजना आहे हर घर. हां. बर, हे पुढे जरा.
बेगमपूर हे म्हणजे नरेंद्र मोदींनी जे हे ठेवलं, आमच्या माता भगिनी जे उघड्यावर शौचालयाला जात होत्या, आज ते प्रत्येक बेगमपूरला 16 ते 17 साली जवळजवळ 500 ते 600 संडास केंद्राकडून आलेल्या, भरपूर विकास झाला आहे.
हां. हां.
निम्मा अर्ध्या लोकांना लाभ मिळाला, निम्मा अर्ध्या लोकांना लाभ मिळाला नाही.
लाभ पण मिळाला नाही का लोकांना?
100% मिळतं.
नाही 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 नाही.
काय ते असाच कार्ड काय तांत्रिक अडचणी असेल
मला माझं कॅम्प्युटरला नोंद आहे आणि माझ्या घरी संडास नाही आता सध्या, काय सुद्धा नाहीत.
मग त्याचं अनुदान उचविलं आहे कोणी काय? बर.
हां हां, तक्रार मला, हां मला
मग अजून सुद्धा मिळू शकते, त्याचं काय अजून चालूच आहे प्रोसेस. तक्रार ग्रामपंचायतमधून चालूच आहे अजून, काही अडचण नाही.
हां दिलं नाही मला, पंचायतनं दिलं नाही, लाभच दिला नाही मला आणि कॅम्प्युटरला नोंद आहेत.
काय तर अडचण आली असेल तांत्रिक, पण 100% बेगमपूरला जवळजवळ 500 ते 700.
हां.
पण ठीक आहे, हे सगळं होत असताना भाजपकडे एक विकासाचा भूमिका म्हणून तुम्ही बघताय.
हो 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 100%.
मग इथलं जे वातावरण आहे किंवा स्थानिक प्रश्न, दोन वेळा इथं भाजपचे उमेदवार दिले गेले ह्या सोलापूर लोकसभेला. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे प्रतिनिधी त्यांनी भरीव असं कामगिरी केलेली दिसून येत नाही तसं काय?
आता हे जे काय केंद्राकडून आलेले हे विकास त्यांच्या म्हणजे केंद्राकडून आलेलं म्हणजे त्यांनीच दिल्यासारखं आहे की थोडक्यात खासदार येऊन इथं काम करावं असं काय आहे का?
बर. हां.
स्थानिक लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे, ग्रामपंचायत सरपंच आहे, ते मेंबर आहेत, ह्यांनी पण गावातले विकास बरोबर चालूच आहे.
खरं तर हा सुद्धा मुद्दा कुठंतरी विचार करण्यासारखा आहे, कारण जे लोकप्रतिनिधी आपण म्हणतो खासदारकीचं, ते संसदीय मंत्री म्हणून काम करत असतात आणि त्यांनी संसदीय रचनात्मक काम करायचं असतं. आणि ह्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की स्थानिक जे प्रश्न आहेत ते स्थानिक प्रश्न सोडवायला स्थानिक स्वराज्य संस्था असेल, जिल्हा परिषद असेल, इथले आमदार असतील, त्यांच्यामध्ये आमदारांनी का सोडवले प्रश्न इथले काय?
आमदारने पण भरपूर गावात आता म्हणजे चालूच आहे काम.
बरं.
आमदारनं आज मला वाटतंय ह्याच्यात काय म्हणते नदीला घाट सेक्शनसाठी ग्रामपंचायतला भरपूर निधी दिला आहे. यशवंत तात्याने पण त्यांचं पण भरपूर आहे.
मोहोळ मतदारसंघात मोहोळ.
मोहोळ मतदारसंघातून आमदार भरपूर पैसे दिलेत बेगमपूरसाठी, आमदार असो खासदार असो भरपूर दिलेत
हां. म्हणजे इथं राष्ट्रवादीचा जरी आमदार असेल तरी तुमचा खासदार आता भाजपचा आहे, तुमचं ठरलं.
100%.
तिथं आणखीन काय प्रतिनिधी आहेत? नमस्कार, काय म्हणतं निवडणूक वातावरण काय?
नमस्कार. चांगलंच आहे भाजप सरकार.
बर, येता तर दोन ठरलंय तुमचं, मी भाजपचं काय काँग्रेसचं काय?
ठरलं ठरलं.
भाजप का पाहिजे?
काय शेतकऱ्याला जर मोदी 6,000 महिन्याला आहेच.
राव 6,000 रुपये देते, पण ते महागाई किती वाढली त्याचा विचार म्हणते ती लोक आणखीन.
महागाई आता सगळ्यालाच वाढलेली आहे.
बर.
धान्य फुकट आहे. हां, अजून शेतकऱ्याला लाईट बिल कधी मागितलं नाही त्यांनी.
पण ती येते की लाईट बिल आपल्याला?
येते ते की मग आता सगळ्याला येते, पण मग वसुली तर नाही ना.
बर, वसूल नाही म्हणजे दुष्काळ असल्यामुळे ते.
हां, आता 10 वर्ष झालं भाजप सरकार आहे, कधीच वसुली केली नाही त्यांनी.
बर, मग हे सगळं होत असताना सगळ्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न आपला निर्माण झालेला आहे, त्याच्यावरती काय?
हां, मग आता ती वरले ह्याच्यानं आहेच की, जरांगे पाटील आहेतच की.
प्रतिक्रिया? तो मुद्दा इथं जास्त प्रभावी ठरव वाटत नाही असं काय?
वाटेल की काय ते जनता आहे शेवटी.
बरं. मग ते जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत की मराठा आरक्षणाचा प्रश्न भाजप सरकारनं सोडवला नाही, हां, मग त्याचा फटका बसेल का आता निवडणुकीत?
सोडवलाच पाहिजे होतं. आता काय जनतेवर नाही सगळं.
तुम्ही पण जनता आहे, तुमचं काय मत आहे
आहेच की. आपलं भाजप.
म्हणजे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती?
मिळलंच पाहिजे ना मराठा सगळं.
सगळ्यांचं आरक्षणाचा प्रश्न. ठीक आहे. इथले काय आणखीन काय ज्येष्ठ नागरिक आहेत? या भाऊ पुढे या, भाऊ इकडे.
हां, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आता लोकसभेचं.
आत्ता वातावरण चालू आहे सगळीकडं, पण आणखी म्हणावं तेवढा रंग आलेला नाही.
बर बर बर.
निवडणूक होईल तर ह्याच्यात एक माझं मत आहे, उमेदवार निवडताना कुठल्याही पक्षांना आतापर्यंत आरक्षण किंवा ह्याच्याबद्दल काहीच हे केलेलं नाही.
भूमिका स्पष्ट केली नाही.
हां, म्हणजे काय म्हणतो आपण ते प्रचार हे करण्यासाठी त्यांनी जो पक्ष धर्मनिरपेक्ष ह्याच्यासाठी, धर्मनिरपेक्ष ह्याच्यासाठी जर काय काय म्हणले त्याला,
हां हां हां. बोला बोला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला.
नाही नाही, मग ते प्रकटन करतात ना निवडणुकीच्या अगोदर जाहीरनामा.
जाहीरनामा त्यांचा.
हां, जाहीरनाम्यात जात घालवून टाकण्यासाठी एखादं प्रकरण उचललं पाहिजे.
बर.
उदाहरणार्थ मराठी शाळेत शाळेच्या दाखल्यावर नाव घेताना जात हा रकाना काढून टाकावा,
हां, बरं बरं. जात हा मुद्दाच
काढून टाकावा. त्याच्यामुळं कुठल्या जनतेला म्हणता येत नाही ना.
कुठल्या जातीचा आहे काय ते, कारण आता जर बघितलं तर जातीयवादी जे राजकारण आहे ते सगळीकडं हे होतं.
हां, जातीचा प्रश्नच येणार नाही. हां, तेच नष्ट होण्यासाठी जात हा रखानाच काढून टाकला पाहिजे.
मग उद्या तुमच्या गावामध्ये एखादा लोकप्रतिनिधी आला तर त्यांना हा प्रश्न विचारणार?
हां, हो, विचारणार त्याला काय, मी आता तुमच्यासमोर बोलतो आहे, त्यांनासुद्धा म्हणणार तुम्ही जातीच्या मतभेद करण्यासाठी काय केलं आहे?
हां हां. काहीच केलं नाही त्यांनी. पण इथले जे स्थानिक प्रश्न आहेत
पण आतापर्यंत भारत स्वतंत्र झाला आहे त्यात जात नष्ट हो, तुम्ही फक्त म्हणला जातीभेद मानू नका असं नुसतं म्हणलं आहे, पण जात नष्ट करण्यासाठी काय प्रयत्न केला आहे का?
एवढं नुसतं सांगितलं, काहीच झालं.
कुठल्याच पक्षाने केलं नाही. तर अशा प्रकारचं जर त्यांनी प्रकटन केलं तर देशा म्हणजे जातीभेद आपोआप नष्ट होईल.
हां, तर खऱ्या अर्थानं हे सुद्धा मुद्दे विचारात घेणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर विकासात्मक भूमिका असेल, रचनात्मक काम असेल, हे होत असताना इथं गावगाड्यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं जातीवादाचा जो विषय आहे तो विषयसुद्धा या ठिकाणी निघतोय. हे ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी साधारण आपण प्रायोगिक तत्वावरती या लोकांचे निकष ऐकून घेतोय. खऱ्या अर्थानं उद्या आणखीन काही दिवसानं प्रचाराचा शुभारंभ सुरू होईल, या ठिकाणी गाठीभेटी होतील आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं निवडणुकीचा रंग चांगल्या पद्धतीनं सजला दिसेल आणि जे काही लोक आहेत ते लोक उत्स्फूर्तपणे बोलतील. आता जर आपण इथं बघितलं तर लोकांची आणखीन ठोस अशी भूमिका काय आपल्याला सांगता येत नाही. मात्र या लोकांनी त्यांचं पक्कं ठरवले, त्यांचे काही वचननामा असेल, जाहीरनामा असेल, यामध्ये सर्वसामान्य लोकांना खरं तर या शासनानं विचारात घेतलं पाहिजे, तरच येणारी निवडणूक ही निर्णायक पद्धतीची होऊ शकते.
हं.